<clears throat> बाळूभाऊ, आपण एक अ, जलंब गावातील एक प्रतिष्ठित नागरिक आहे, शिवसेनेचे मोठे कार्यकर्ते आहे. आपण अ, जे आज उपोषण चालू आहे जलममध्ये, याबद्दल काय बोलणार आहे? थोडंसं काहीतरी आपण सांगू शकता?
काहीच नाही, ग्रामपंचायतचे जे कामं आहेत ते मार्गी काही लावले, काही लावत आहेत आता.
हं. हं.
लवकरात लवकर
लवकरात लवकर करू असं मॅडमनं सांगितलं, पण लेखी दिलं नाही अजून.
लवकरात लवकर न झाल्यास शेषराव भोजने यांनी आत्मदहनाचा इशा आत्मदहनाचा जो इशारा दिलेला आहे, याबद्दल आपण काही सांगू शकता?
आता त्यांनी ते दिलं, दोन दिवस मुदत कमी दिली त्यांनी.
हं.
दोनच दिवस दिले ना?
हं. कृष्णा भाऊ, आपण काही बोलू शकता या विषयावरती?
दोन दिवस मुदत कमी दिली.
या विषयावर बोलणं असं आहे आमचं की ह्या ज्या मागण्या आहेत, ह्या थोडक्यात मागण्या आहेत, अशा काही जास्तीत जास्त काही जास्त पैसे लागणाऱ्या मागण्या नाहीत.
हं.
आणि एवढ्याशा थोड्या थोड्या मागण्यासाठी जर या ग्रामस्थाले विशेष क करून की ग्रामपंचायत सदस्याला उपोषण मांडावं लागतं, तर हे फार आपल्या जलमसाठी आणि या ग्रामपंचायतीसाठी शर्मेची बाब आहे.
हं. दुर्दैवाची बाब आहे, बरोबर आहे.
आणि हे ग्रामपंचायत आहे की ग्रामपंचायत आहे, ग्रामवासियाची पंचायत करणारी आहे, हे अजून जलमवासियांना काही समजलं नाही.
हं. हं. बरोबर.
बस एवढंच माझे दोन शब्द बोलू.
ठीक आहे, धन्यवाद कृष्णा भाऊ.